या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल आयुष हॉस्पिटल डॉक्टर आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक पत्ता मंगल कार्यालयातील सेवा उपलब्ध सुसज्ज ऑपरेशन थिएटर मुळव्या भगंधर नासू यावर इलाज याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन अपेंडिक्स पित्ताशयातील खडे आतड्यांच्या विविध आजारांवर उपचार हरणिया शस्त्रक्रिया दुर्बिनीद्वारे द्वारे शस्त्रक्रिया व तपासणी बद्धकोष्ठता व गुद्ध द्वाराचे तत्सम आधुनिक उपचार कॅन्सर निदान व उपचार गाठी व कॅन्सर उपचार अपघात संबंधी शस्त्रक्रिया डायबेटिक फूट शस्त्रक्रिया पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉ कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार पेठ मता मंगल कार्यालयाजवळ कन्नाचौक सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ सात सत्त्याण्णव